नमस्कार मंडळी, आजपर्यंत आपण छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत छोट्या परंतु तेवढ्याच महत्त्वपूर्ण माहिती योग साधनेबद्दल योग साधकांना देत आलो आहोत. आणि आज आपण त्याच धर्तीवर प्राणायाम कसा करावा या संदर्भात माहिती घेणार आहोत. प्राणायाम ही अत्यंत हळुवारपणे आणि शांत करण्याचा अभ्यास आहे. प्राणायाम हा अत्यंत गंभीर आणि जोखमीचा अभ्यास आहे. तालबद्ध श्वास घेतल्यानं आणि सोडल्यानं शरीर व मन स्थिर होण्यास मदत होते, म्हणून प्राणायामाचं अत्यंत महत्त्व आहे. प्राणायामाचा अभ्यास करत असताना तो अत्यंत हळुवारपणे जर केला नाही, आपण घाई गडबडीमध्ये प्राणायाम केला तर आपल्या शरीरामध्ये वाताचा प्रकोप होण्याची शक्यता ही जास्त असते आणि शरीरात वाताचा प्रकोप होणं म्हणजे अनेक व्याधींना आमंत्रण देण्यासारखा प्रकार आहे. शास्त्र सांगते, यथा सिंह गजो व्याघ्रो भवेद्वश्य शनैः शनैः तथैव सेवितो वायुः अन्यथा हंति साधकम. म्हणून शास्त्रकार सांगतात, प्राणायाम कसा करावा? जसा जंगलातला पशु असलेला वाघ असेल, सिंह असेल आणि हत्ती असेल, आपण त्याला पाळीव बनवणार असू तर जशी त्यामध्ये एका दिवसात ते पाळीव होणार नाहीत, हळूहळू आणि दिवसेंदिवस त्यामध्ये गती प्राप्त होत असते आणि शेवटी ते पाळीव होतात. अगदी प्राणायामही तशीच अगदी त्याच धर्तीवरचा अभ्यास आहे. तो अत्यंत हळूवारपणे आणि शांतपणे करावा लागतो, तेव्हाच प्राणायामाची फलसिद्धी आपल्याला प्राप्त होत असते योग साधकांना. यामुळे अत्यंत शांतपणे आणि अत्यंत स्थिरपणे प्राणायामाचा अभ्यास करावा आणि प्राणायामाची फलप्राप्ती प्राप्त करून घ्यावी. धन्यवाद.